आज आमच्यात नाही. त्यांच्या माजमस्तीमुळं आज एक आमच्यातला चांगला हिरा हे यांच्या खंडणीपायी, या पैशापायी, यांच्या गुंडगिरीपायी आज आमच्यात नाही. पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना, ते जरा थांबवा, नका बोलू. जरा चांगले धडे द्या. बघा बरं का, मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय, जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. या गोष्टीपासून जरा लांब जा म्हणा तुम्ही. नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पेरून खून करायचे, दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा. कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे खून करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल, असं नका वागू, असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला.
ते नव्यानं जे निवडून आले त्यांना हा इशारा समजायचा जरांगे पाटलांचा.
म्हणजे तुम्ही इशारा समजता याला का काय समजता तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला. विनंती शब्द वापरलेला आहे, पण माझे लोक मरायला लागले. खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असला जातीच्या आणि जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बरं. हो, तुम्हाला जे वाटतंय त्याच्या पलीकडे प्रक्रिया जाईल बरं. काही तुम्हाला समजून घ्यायचंय का नाही घ्यायचंय, शेवटी जर नरड्याला लागला, संयम जर फुटला, असू द्या की काय खंडणी असू द्या, काय असू द्या, एक समाजाचं चांगलं काम करणारं सरपंच म्हणून आदर्श असणारं पोरग, आदर्श गावाला पुरस्कार मिळालेलं पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे आणि त्या नराधमाला, त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे. त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे, जात भीत नाही आणली पाहिजे. तिथं आम्ही जातीवादी नाही हे सिद्ध करायला पाहिजे. तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का, नका ती वेळ येऊ देऊ. माझी विनंती, कारण आम्ही खूप आमचं काळीज जळालंय आज, एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो. आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो, हे 24 घंट्यापासून रस्त्यावर बसून आहेत, आरोपी अटक व्हावेत म्हणून. 2 आरोपी अटक पण झालेत, काहीकडे पथकं पण त्यांनी पाठवलेत असं SP साहेबांनी सांगितलं. म्हणून मी समाजाला विनंती केली, एखाद्या अर्धी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळेजण मिळून, पण आपण आपल्या भावाचं पोस्टमार्टम करू, अंत्यसंस्कार करू, कारण ते आपल्यात नाहीये.
त्यांच्या देहाची विटंबना नको, हे काळजाला लागायला लागलं. कारण आता तर ते आपल्यात नाही येत, मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको. सरकार विटंबना करायला, छळ करायला, आपण भाऊ म्हणून सगळेजण मायबाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू, आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू, नको त्यांना तिथं धरायचं. म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितलंय, सरकारनं किंवा SP साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलंय आणि IG साहेबांच्या वतीनं पण सांगितलंय की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या, तर त्यांनाही त्यांनी एक बॉडीगार्ड काहीतरी नियुक्त केला आहे. SIT CIDची मागणी होती, तर त्यांनी CIDच्याही IG साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलं की आपण ते ताबडतोब गतीत करून CID मार्फत तपास करू.
या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र
सरकारी हे पण सांगतो लगेच, त्यांच्या OSDला सांगितलंय, काय नाव आहे बुवा त्यांचं, साबळे, त्यांना सांगितलं, त्यांनी त्यांच्याकडं निरोप पण पाठवलाय की याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून. कारण आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही, गावकऱ्या पुढे ठेवणार बी नाही. त्यांचे वेळोवेळी फोन पण आले त्यांच्या OSDचे की आम्ही SIT CID पण चौकशीसाठी नियुक्त करतो, सरकारी वकील पण नियुक्त करतोय, त्या दोघांना निलंबित पण करतोय, असं पण त्यांनी सांगितलंय. त्यांनी सुद्धा पण आम्ही जास्त SP साहेबांवरती सुद्धा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या त्या साबळे नावाच्या OSDने त्यांनी सुद्धा सांगितलं की पुरी कारवाई होणार आहे, कुठेही दिरंगाई केली जाणार नाही. हेही माझ्या गावकऱ्याला माहीत असावं, कारण उद्या त्याला मुख्यमंत्री किंवा त्यांचे OSD सुद्धा मग दोषी असणार आहे. शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिलाय.
आता बीड जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती, पण ती घडी कुठेतरी विस्कटताना पाहायला मिळते. तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे?
त्यालाच अनुसरून बीडचं बिहार होते का?
आता ते जर करायलाच लागले तर काय करणार पण आता आम्ही दुःखाच्या दिवसात आज नाही बोलत नाही आता. त्यांनी जर हे थांबवलं आणि त्यांच्या लोकांना जर चांगले धडे दिले तर बरं, वारंवार नाही सहन होणार आता, बस वारंवार नाही व्हायचं. कारण ते दिवस संपले आता, सहन करायचे दिवस संपले. हा, तुमच्या आजाचे बापाची चलती होती, हा आता आता पोरं आहेत, आम्ही नवीन, आमची सुद्धा आहे आता. तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या, आमचे जर असे काळज कापायची वेळ आली तर आम्हाला बी सहन नाही होत. तुमच्या मनगटात रक्त आहे तर आमच्या बी रक्ताची नाविलाज आम्हाला त्याच्यावर नका उतरू आता, त्याला नाविलाज होणार आहे. मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले तर बरोबर होईल. माझा विनंती पण आहे, सल्ला पण आहे त्यांना, जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. हे असं नका करू, सामंजस्याची भूमिका ठेवा, एकमेकासंग चांगला राहा, गाव खेडे येत असतं जात असतं, हे चालू असतं, हे जरा धडे चांगले द्या, नसता नाविलाजच होईल काय आमचा असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायचं तर.
महाजन आणि पाटील म्हणून, तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात एसपींच्या PSI. ते म्हणले मी लगेच रात्री 9-10 वाजेपर्यंत करू, सकाळपर्यंत करू द्या, हरकत नाही. आणि दुसऱ्याचं जे त्यांचा चौकशी करून अहवाल पाठवायचा आहे त्यांना आयजींच्या हातात आहे. तर आयजीने सांगितलं यांचा अहवाल आला, ते SP साहेबांना सांगितलं यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचं. आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लेखी दिले त्यांना, बरोबर का हो? तुम्हाला लेखी पत्र दिलेत ना, यांना लेखी पत्र दिलेत सगळे. आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं. आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही, इथं जे गावकऱ्याचं म्हणणं आहे तेच चालवलंय. पण याच्यात जर धोका दिला तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण ताकदीनं गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू हे शब्द दिला. जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढू.
पाटील, या संदर्भात मुख्यमंत्री मृतदेहावर आणखीन PM आलेला नाहीये.
नाही नाही.
नेमकं प्रशासनाशी तुम्ही बातचीत केलाय, 3 तासापासून तुम्ही देखील या ठिकाणी प्रशासनासोबत संवाद साधत होता. काय झालंय, काय ठरलंय, नेमकी घटना कशी घडली, काय सांगण्यात आलं?
काहीतरी खंडणीच्या यातून हा प्रकार घडला, परंतु समाजाचा मराठा समाजाचा होतकरू मुलगा आज आमच्यात नाही. यांच्या माजमस्तीमुळं आज एक आमच्यातला चांगला हिरा हे यांच्या खंडणीपायी, या पैशापायी, यांच्या गुंडगिरीपायी आज आमच्यात नाही. पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना ते जरा थांबवा, नका दुसरं ढकलू, जरा चांगले धडे द्या. बघा बरं का, मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय, जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. या गोष्टीपासून जरा लांब जा म्हणा तुम्हाला, नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पेरून खून करायचे, दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा. कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे खून करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागत आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल असं नका वागू, असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला.
जे नव्यानं जे निवडून आले त्यांना हा इशारा समजायचा जरांगे पाटलांचा?
म्हणजे तुम्ही इशारा समजता याला का काय समजता तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला. विनंती शब्द वापरलेला आहे, पण माझे लोक मरायला लागले. खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असला जातीच्या आणि जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बरं. हो, तुम्हाला जे वाटतंय त्याच्या पलीकडे प्रक्रिया जाईल बरं. काही तुम्हाला समजून घ्यायचंय का नाही घ्यायचंय, शेवटी जर नरड्याला लागला, संयम जर फुटला, असू द्या की काय खंडणी असू द्या, काय असू द्या, एक समाजाचं चांगलं काम करणारं सरपंच म्हणून आदर्श असणारं पोरग, आदर्श गावाला पुरस्कार मिळालेलं पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे आणि त्या नराधमाला, त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे. त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे, जात भीत नाही आणली पाहिजे. तिथं आम्ही जातीवादी नाही हे सिद्ध करायला पाहिजे. तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का, नका ती वेळ येऊ देऊ. माझी विनंती, कारण आम्ही खूप आमचं काळीज जळालंय आता, एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो. आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो, हे 24 घंट्यापासून रस्त्यावर बसून आहेत, आरोपी अटक व्हावेत म्हणून. 2 आरोपी अटक पण झालेत, काहीकडे पथकं पण त्यांनी पाठवलेत असं SP साहेबांनी सांगितलं. म्हणून मी समाजाला विनंती केली, एखाद्या अर्धी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळेजण मिळून, पण आपण आपल्या भावाचं पोस्टमार्टम करू, अंत्यसंस्कार करू, कारण ते आपल्यात नाहीये, त्यांच्या देहाची विटंबना नको. ते काळजाला लागायला लागलं, कारण आता तर ते आपल्यात नाही आहेत, मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको. सरकार विटंबना करायला, छळ करायला, आपण भाऊ म्हणून सगळेजण मायबाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू, आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू, नको त्यांना तिथं धरायचं. म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितलंय, सरकारनं किंवा SP साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलंय आणि IG साहेबांच्या वतीनं पण सांगितलंय की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या, तर त्यांनाही त्यांनी एक बॉडीगार्ड काहीतरी नियुक्त केला आहे. SIT CIDची मागणी होती तर त्यांनी CIDच्याही IG साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलं की आपण ते ताबडतोब गतीत करून CID मार्फत तपास करू.
या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र
सरकारी हे पण सांगतो लगेच, सरकारच्या ओएजीला सांगितलंय, काय नाव आहे बुवा त्यांचं, साबळे, त्यांना सांगितलं, त्यांनी त्यांच्याकडं निरोप पण पाठवलाय की याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून. कारण आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही, गावकऱ्या पुढे ठेवणार बी नाही. त्यांचे वेळोवेळी फोन पण आले त्यांचे ओएडीचे की आम्ही SIT CID पण चौकशीसाठी नियुक्त करतो, सरकारी वकील पण नियुक्त करतो, त्या दोघांना निलंबित पण करतो असं पण त्यांनी सांगितलंय. त्यांनी सुद्धा पण आम्ही जास्त SP साहेबांवरती सुद्धा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या त्या साबळे नावाच्या ओएडीने त्यांनी सुद्धा सांगितलं की पुरी कारवाई होणार आहे, कुठेही दिरंगाई केली जाणार नाही. हेही माझ्या गावकऱ्याला माहीत असावं, कारण उद्याच्याला मुख्यमंत्री किंवा त्यांचे ओएडी सुद्धा मग दोषी असणार आहे. शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिलाय.
आता बीड जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती, पण ती घडी कुठेतरी विस्कटताना पाहायला मिळते. तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे?
त्यालाच अनुसरून बीडचं बिहार होते का?
आता ते जर करायलाच लागले तर काय करणार? पण आता आम्ही दुःखाच्या दिवसात आज नाही बोलत नाही आता. हा, त्यांनी जर हे थांबवलं आणि त्यांच्या लोकांना जर चांगले धडे दिले तर बरं. वारंवार नाही सहन होणार आता, बस वारंवार नाही व्हायचं. हा, कारण ते दिवस संपले आता, सहन करायचे दिवस संपले. हा, तुमच्या आजाचे बापाची चलती होती. हा, आता आता पोरं आहेत, आम्ही नवीन, आमची सुद्धा आहे आता. हा, तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या. आमचे जर असे काळज कापायची वेळ आली तर आम्हाला बी सहन नाही होत. तुमच्या मनगटात रक्त आहे तर आमच्या बी रक्ताची नाविलाज आम्हाला त्याच्यावर नका उतरू आता, त्याला नाविलाज होणार आहे. मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले तर बरोबर होईल. माझा विनंती पण आहे, सल्ला पण आहे त्यांना, जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. ते असं नका करू, सामंजस्याची भूमिका ठेवा, एकमेकासंग चांगला राहा. गाव खेडे येत असतं जात असतं, हे चालू असतं, हे जरा धडे चांगले द्या. नसता नाविलाजच होईल काय आमचा, असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायचं तर. महाजन आणि पाटील म्हणून तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात एसपींच्या PSI. ते म्हणले मी लगेच रात्री 9-10 वाजेपर्यंत करू, सकाळपर्यंत करू द्या, हरकत नाही. आणि दुसऱ्याचं जे त्यांचा चौकशी करून अहवाल पाठवायचा आहे त्यांना आयजींच्या हातात आहे. तर आयजीने सांगितलं यांचा अहवाल आला, ते SP साहेबांना सांगितलं यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचं. आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लेखी दिले त्यांना, बरोबर का हो? तुम्हाला लेखी पत्र दिलेत ना, यांना लेखी पत्र दिलेत सगळे. आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं. आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही इथं, जे गावकऱ्याचं म्हणणं आहे तेच चालवलंय. पण याच्यात जर धोका दिला तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण ताकदीनं गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू हे शब्द दिला. जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढू.
पाटील, या संदर्भात मुख्यमंत्री मृतदेहावर आणखीन PM झालेला नाहीये. नेमकं प्रशासनाशी तुम्ही बातचीत केलाय, 3 तासापासून तुम्ही देखील या ठिकाणी प्रशासनासोबत संवाद साधत होता. काय झालंय, काय ठरलंय, नेमकी घटना कशी घडली, काय सांगू आता?
काहीतरी खंडणीच्या यातून हा प्रकार घडला, परंतु समाजाचा मराठा समाजाचा होतकरू मुलगा आज आमच्यात नाही. हा, यांच्या माजमस्तीमुळं आज एक आमच्यातला चांगला हिरा हे यांच्या खंडणीपायी, या पैशापायी, यांच्या गुंडगिरीपायी आज आमच्यात नाही. पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना ते जरा थांबवा, नका दुसरं ढकलू, जरा चांगले धडे द्या. बघा बरं का, मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय, जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. या गोष्टीपासून जरा लांब जा म्हणा तुम्ही, नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पेरून खून करायचे, दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा. कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे खुना करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल असं नका वागू, असं माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला.
जे नव्यानं जे निवडून आले त्यांना हा इशारा समजायचा जरांगे पाटलांचा?
म्हणजे तुम्ही इशारा समजता याला का काय समजता तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला. विनंती शब्द वापरेल.